तसं काय? तुझे डोळे माझा पाऊस, तुझे डोळे माझा पाऊस. तू उन्हात मी पावसात हे नेहमीच आहे. तू उन्हात मी पावसात हे नेहमीच आहे. तू फक्त डोळ्यांनी भिजतेस, तू फक्त डोळ्यांनी भिजतेस, डोळ्यांव्यतिरिक्त कोरडीच राहतेस. आणि मी मी तुझ्या वाटणीचंही भिजून घेतो. बाकी उन्हात डोळे आणि डोळ्यात पाऊस, बाकी उन्हात डोळे आणि आणि डोळ्यात पाऊस हे आता आपल्या अंगवळणीच पडलं आहे. बाकी उन्हात डोळे आणि डोळ्यात पाऊस हे आता आपल्या अंगवळणीच पडले आहे. जे बदलता येत नाही, जे बदलता येत नाही तेच सवयीचं करून घेणं हेच तर सोयीचं. बाकी उन्हात डोळे आणि डोळ्यात पाऊस हे आता आपल्या अंगवळणीच पडलं आहे. जे बदलता येत नाही ते सवयीचं करून घेणं हेच तर सोयीचं. पण पण मी काय म्हणतोय, थोडं बाहेर बघ, पुन्हा पाऊस आलाय. डोळ्यांसारखंच आभाळही भरून आलंय. मी काय म्हणतोय, थोडं बाहेर बघ, पुन्हा पाऊस आलाय, डोळ्यांसारखंच आभाळही भरून आलंय. भर पावसात भिजलेले डोळे कोणाला दिसणार थोडीच आहे. भर पावसात भिजलेले डोळे कुणाला दिसणार थोडीच आहे. त्यातून दिसले जरी त्यातून दिसले जरी तरी डोळ्यातले पाणी आणि पावसाचे पाणी यातला फरक कळायला बिचाऱ्या पावसाला डोळे कुठे असतात?
भर पावसात भिजलेले डोळे कुणाला दिसणार थोडीच आहे. त्यातून दिसले जरी तरी डोळ्यातले पाणी आणि पावसाचे पाणी यातला फरक कळायला बिचाऱ्या पावसाला डोळे कुठे असतात? मग मग चल भिजून घेऊ. थोडा मोठा पाऊस आला तर वाहूनच जाऊ. <laughs> मग चल भिजून घेऊ. थोडा मोठा पाऊस आला तर वाहूनच जाऊ. आंधळ्या पावसाला आपले डोळे देऊ. चल भिजून घेऊ. थोडा पाऊस मोठा आला तर वाहूनच जाऊ. आंधळ्या पावसाला आपले डोळे देऊ. अगं अगं रडून अश्रू वाहिले किंवा वाहत्या पावसात भिजलं, अगं रडून अश्रू वाहिले किंवा वाहत्या पावसात भिजलं तरी तरी दुःख कमी होत नाही. पण पण वाहून गेल्यामुळे थोडं हलकं होतं एवढं निश्चित. मग चल भिजून घेऊ.